नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला विशेष अशी एक रेसिपी दाखवणार आहे, कोथिंबीर बॉल्स रस्सा भाजी. तर इथे मी एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, ती स्वच्छ निवडून धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. एक वाटी कोथिंबीर ती एका बाउलमध्ये टाकून घ्यायची. याच वाटीने बेसन घेणार आहे. याच वाटीने मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. तर या कोथिंबीरमध्ये जेवढं बसेल तितकंच वापरायचं आहे. तर याच्यामध्ये आता आपण मसाले टाकून घेऊया. चवीनुसार मीठ, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर आणि आवश्यकतेनुसार हळद घेतलेली आहे अर्धा चमचा. या कोथिंबीरमध्ये हे सर्व टाकून घ्यायचं आणि लागेल तेवढं बेसन टाकायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी इतकं बेसन टाकणार आहे याच्यात. याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे. इथे मी एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे कलर येण्यासाठी. तर आता हे सर्व कोरडे मिक्स करून घ्यायचे कोथिंबीरमध्ये, कारण या कोथिंबीरमध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे आधी कोरडेच मिक्स करून घ्यायचे. आपल्याला आणखी बेसन लागणार आहे, बेसन टाकून घ्यायचं आणि थोडंसं आवश्यकतेनुसार पाणी टाकून मळून घ्यायचं. छानसं असं याचं मिश्रण तयार करून घ्यायचं. तर हे मिश्रण आपल्याला घट्ट असा याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. इथे आपला मस्त असा घट्टसा असा गोळा तयार करून झालेला आहे. म्हणून याच्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि थोडंसं आणखी मळून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घेऊया. आता तुम्हाला जसे गोळे पाहिजे छोटे मोठे त्या आकारानुसार तयार करून घेऊ शकता. तर इथे मला छोटेच पाहिजे आहे, त्याच्यामुळे मी छोटे छोटे असे तयार करून घेणार आहे. जास्त गोल करायचे नाहीत, थोडेसे ओबडधोबड असे गोलच करायचे. अशा प्रकारे मी सर्व गोळे तयार करून घेणार आहे.
इथे माझे छोटे छोटे गोळे तयार करून झालेले आहेत, असे ओबडधोबड बघू शकता इथे या पद्धतीने तयार केलेले आहेत. तर या मिश्रणासाठी एक वाटी कोथिंबीर आणि एक वाटी बेसन असं परफेक्ट मेजरमेंट आपलं झालेलं आहे. तर हे बॉल्स आता आपण तळून घेणार आहोत. गॅस चालू करून मी पॅन ठेवून तेल गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये टाकून आता गोळे फ्राय करून घेऊया तेलामध्ये असे. इथे माझे तेलामध्ये सर्व गोळे टाकून झालेले आहेत. एक तीन ते चार मिनिटं हे व्यवस्थित तेलामध्ये तळून घेऊया. इथे मी गॅस मिडियम हीटवरच ठेवलेला आहे. तर आता गोळे एका बाजूनी फ्राय झालेले आहेत. तर आता पलटून घेऊया आणि व्यवस्थित पूर्णपणे फ्राय करून घेऊया. इथे आपले कोथिंबीरचे बॉल फ्राय करून झालेले आहेत तळून असे व्यवस्थितपणे. तर याला जास्त तळायचे नाहीत, हलकेच तळायचे आहेत. तर आता हे तळलेले आहेत, तर मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे सर्व बॉल्स. बघू शकता इथे बॉल्स तळून झालेले आहेत. तर जास्त कुरकुरीत असे तळलेले नाहीत, थोडेसे सॉफ्टनेस असे तळलेले आहेत. तर सॉफ्टच आहेत असे, अशा प्रकारे तळून घ्यायचे, बघू शकता इथे. तर आता आपण याच्यासाठी रस्सा बनवण्यासाठी वाटण तयार करून घेऊया. वाटण तयार करण्यासाठी इथे काही मसाले घेतलेले आहेत.
ओल्या नारळाचा तुकडा घेतलेला आहे.
तो असा बारीक असा चिरून घेतलेला आहे तुकडे तुकडे करून. तर इथे दहा बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आल्याचे तुकडे बारीक चिरून घेतलेले आहेत. एक कांदा घेऊन तो असा लांबडा चिरलेला आहे मोठा मोठा. थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. याचं वाटण तयार करणार आहे मी आता.
मग अशी बॉल तळलेले कोथिंबीरचे तेच तेल वापरणार आहे. जास्तीचं तेल मी काढून घेतलेलं आहे. साधारणतः एक पळी इतकं तेल याच्यामध्ये ठेवलेलं आहे कढईत. तर आता आपण रस्सा बनवून घेऊया. इथे जिरे मोहरी फोडणीसाठी एक चमचा, सात आठ कढीपत्त्याची पाने, तर इथे मी अर्धा चमचा हळद, घरगुती मसाला एक चमचा आणि लाल तिखट एक चमचा घेतलेला आहे. तेलामध्ये हे टाकून घ्यायचं. तेलामध्ये हा मसाला फ्राय केल्यानंतर कट छान येतो ते भाजीला. इथे वाटण तयार केलेलं आहे ते टाकायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एक दोन मिनिटं हे वाटण फ्राय करायचं तेलामध्ये. आता आपल्या मसाल्याला तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपला मसाला फ्राय झालेला आहे व्यवस्थित. तर याच्यामध्ये गॅस मिडियम हीटवरच ठेवलेला आहे. तर मगाशी वाटण तयार केलेलं याच भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. रसा जसा घट्ट किंवा पातळ हवा आहे तसा त्यानुसार तुम्ही पाणी वापरू शकता. तर इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करायचं. आणखी थोडंसं पाणी टाकणार आहे मी याच्यात. आणखी थोडंसं पाणी टाकते याच्यामध्ये मी. मला थोडासा दाटसर असाच रसा हवा हवा आहे आणि शिजून आपला रसा आणखी कमी होतो, त्याच्यामुळे पाणी थोडंसं टाकतानाच आधी थोडंसं असं पातळसर असं टाकायचं. असा रसा पातळसर असा दिसेल या पद्धतीने पाणी टाकून घ्यायचं. नंतर बॉल टाकल्यानंतर तो रसा शिजून घट्ट असं होणार आहे, त्याच्यामुळे असं अशा पद्धतीनेच पाणी टाकून घ्यायचं. आणखी थोडंसं टाकते मी. इथे आता पाण्याला उकळी काढून घ्यायची. गॅस मिडियम हीटवरच ठेवायचा आणि झाकण झाकून पाण्याला उकळी काढून घ्यायची. आता आपल्या रशाला उकळी आलेली आहे, तर बघू शकता इथे. तर आता हे बॉल टाकून घ्यायचे याच्यामध्ये, कोथिंबीर बॉल, आणि व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. आणि साधारणतः हे बॉल्स शिजेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. साधारणतः चार ते पाच मिनिटं इतके पूर्णपणे आतपर्यंत असे बॉल शिजतील या पद्धतीने पाच सहा मिनिटं शिजवून घेऊया झाकण ठेवून. एक मिनिटभर झालेला आहे, झाकण काढून बघायचं. मस्तपैकी उकळी आलेले आहे. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. वरून थोडीशी हिरवी कोथिंबीर मिक्स करायचं आणि परत झाकण झाकून बॉल शिजेपर्यंत ठेवून घ्यायचं. बघू शकता इथे वरूनच झाकणावरूनच आपल्याला उकळलेली रसा दिसतोय. तर झाकण काढून बघायचं आता आपण.
वाव, मस्त कलरही खूप छान आलेला आहे आणि चवीला ही भाजी इतकी टेस्टी लागते, खूप टेस्टी लागते. बघा, ह्या भाजीला वरून अशी तरी सुटलेली आहे. चमचमीत अशी कोथिंबीर बॉल्स रस्सा भाजी तयार झालेली आहे. इथे आपली गरमागरम अशी ही भाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता. गॅस बंद करून घ्यायचा.
इथे माझी कोथिंबीर बॉल रस्सा भाजी तयार झालेली आहे. ही रस्सा भाजी माझी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.